तुम्ही आजपर्यंत बरेच कटलेट खाल्ले असतील, पण हे आहेत दूधी भोपळ्याचे कटलेट. एकदा नक्की ट्राय करा, अगदी खुसखुशीत आणि झणझणीत. आपण बघूया कसे झाले. हा टोमॅटो सॉस आहे, एकदम जबरदस्त, नक्की ट्राय.
तर जबरदस्त असं आपण दुधी भोपळ्याचं कटलेट कशा पद्धतीने केलं तर तेच इथे व्हिडिओ बघणार आहोत. तर इथं दुधी भोपळा घेतला आहे छोटा, कॉर्नफ्लॉवरचं पीठ, तांदळाचं पीठ एक एक चमचा घेतला आहे, कसुरी मेथी, कांदा घेतला आहे बारीक कट करून, कोथिंबीर, हळद, हा आहे गरम मसाला, बेसन पीठ, काल लाल काश्मीरी मिरची पावडर आणि हे आलं लसूण कोथिंबीरची प्युरी करून घेतली आहे आणि त्यामध्ये जरासं पाणी ठेवलं आहे. त्याचं कारण पुढं सांगते तुम्हाला. तर पहिल्यांदा आपण दुधी भोपळा खिसून घ्यायचा आणि ह्यामध्ये पाणी असतं, हे पाणी आतून आपण दाबून दाबून पिळून काढायचं. सुका असा हा दुधी भोपळ्याचा किस तयार करून घ्यायचा आपण. ह्यामध्ये पाण्यामुळं जेव्हा आपण गोळा करतो तेव्हा हा गोळा एकदम सुटसुटीत असा चांगला शिजला पाहिजे, त्यासाठी इथलं पाणी अगोदर काढून घ्यायचं. आता ह्यामध्ये घालूया एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, कॉर्नफ्लॉवरचं पीठ, हे आहे तांदळाचं पीठ. कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाच्या पिठामुळे एकदम कुरकुरीत असा हा कटलेट तयार होतं. हे कसुरी मेथी आणि कांदा चिरला आहे अगदी बारीक. मस्त असा झणझणीत आपण दुधी भोपळ्याचे कटलेट केलं आहे. कटलेटचे प्रकार तुम्ही अनेक खाल्ला असाल, मटर कटलेट, बटाटा कटलेट, तर दुधी भोपळ्याचं कटलेट कुणीच केले नसेल. नवीन व्हिडिओ आणि नवीन रेसिपी. तर ह्यामध्ये आपण घालून घेतलं आहे मीठ, लाल काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला आणि लसूण, आलं आणि कोथिंबीरची आपण मिरची घालून प्युरी करून घेतली आहे. त्यामध्ये जास्त पाणी घातले कारण की आपण हे पीठ मळताना ह्या त्याच पाण्याचा वापर करणार आहोत, बाकीचं वेगळं पाणी आपण घेणार नाही मळायला. तर अगदी थोडं थोडं करून हे पाणी घालायचं, म्हणजे तिखटसुद्धा लागतं आणि लागल तसं पाणीसुद्धा ह्यामध्ये जातं. तर बघा ह्यामध्ये आपण सर्व साहित्य घालून घेतलं आहे आणि अगदी घटसर असा हा गोळा मळून घ्यायचा. तर बारीक करताना ह्यामध्ये मिरची घातली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट आहे आवडतं त्या पद्धतीने त्यामध्ये मिरचीचा वापर करू शकता. तर गोळा असा घटसर मळून घेतला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. तर आपण मोदक पात्राला तेल लावून घेऊया आणि ते ह्यामध्ये गोळे आपण करून घालणार आहोत. तर हाताला सुद्धा तेल लावून घ्यायचं. आपण जेव्हा गोळे करून ह्यामध्ये घालणार आहोत तेव्हा हाताला चिटक चिटकतं, ते चिटकू नये म्हणून. तर घटसर असा गोळा मळून घ्यायचा, अगदी जाडसर असा हे गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपण जेव्हा कट करतो कटलेट टाईप तो व्यवस्थित कटलेट आला पाहिजे. त्या पद्धतीनेच इथं गोळे करून घ्यायचे मोठे. अगदी मेथीचे कटलेट असतात, बटाट्याचे कटलेट असतात, जरा हटके स्टाईलनं आपण घर तयार करत आहोत. दुधी भोपळ्याचे कटलेट कोणीच केले नसतील ते आपल्या सोनाली किचनमध्ये तयार होणार. चला ह्यामध्ये आपण गोळे करून मोदक पात्रामध्ये घातलेत. पाणी उकळायसाठी ठेवायचं.
आणि नंतर हे मोदक पात्र त्यामध्ये ठेवायचं. तर हे शिजण्यासाठी एक वीस ते पंचवीस मिनिटं लागतं, जरा जास्त वेळ लागतो कारण गोळे मोठे आहेत आणि आतपर्यंत शिजण्यासाठी जरा वेळ लागतो, त्यामुळं वीस ते पंचवीस मिनिटं ठेवा, लगेच शिजलं जातं हे. आपण शिजण्यासाठी ठेवले हे आणि वीस वीस पंचवीस मिनिटांनंतर हे उघडून बघूया. बघा मस्त असे फुगले आहेत गोळे, म्हणजे आतून सुद्धा हे आपले शिजले गेलेत. आता सुरीच्या साहाय्याने हे चेक करून बघूया. सहजरित्या ही सुरी आत जाते आणि आत पण पीठ चांगलं शिजले. झणझणीत असे आपण कटलेट तयार करत आहोत. तर थोडंसं थंड झाल्यानंतर हे काढून ठेवायचं, काढून घ्यायचं आणि कट करायचं. अगदी कटलेट असतं त्या टाईपमध्येच हे कट करून घ्यायचं. पातळ जाड कशा पद्धतीने तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे काप करू शकता. थोडेसे मी इथं मीडियमच ठेवले आहेत. तर अशाच पद्धतीनं सगळे गोळे मी कट करून घेणार आहे. असेच तुम्ही गोळे खाल्ले तरी चालतात, म्हणजे आहे कटलेट खूप छान टेस्टी लागतात. तर आपण फ्राय करून घेणार आहोत हे एकदम कुरकुरीत असे कटलेट आपण फ्राय करून घेणार आहोत एका पॅनमध्ये. तर सर्व कटलेट कट करून झाले आहेत आणि गॅसवर ठेवला आहे पॅन आणि त्यामध्ये घालायचं तेल अगदी थोडंसं आणि त्यामध्ये एक एक सो घालायचं हे कटलेट. तर हे कटलेट भाजायला एक दहा मिनटं लागतात खालून वरून आणि गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि त्या मध्यम आचवर हे कटलेट चांगले कुरकुरीत होस तर भाजून घ्यायचे. म्हणजे कुरकुरीत कटलेट हे सॉसबरोबर नक्की खूप छान लागतात. ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही त्यांनी हे आवडीनं खातील ही रेसिपी किंवा ही डिश. तर खालून वरून हे पलटी करून आलटी पलटी करून सारखं हे तळून घ्यायचे, भाजून घ्यायचे. तर हे कटलेट तुम्ही तळून सुद्धा घेतले तरी चालतात. तर इथं मी फ्राय करून घेत आहे अगदी थोड्याशा तेलामध्ये, कमी तेलामध्ये मस्त अशी डिश तयार करत आहोत दुधी भोपळ्याचे कटलेट. तर दुधी भोपळ्याची भाजी खाताना जे नाक मुरडतात त्यांना नक्की ही डिश करून द्या, खूप आवडीनं खातील. तर बघा करपूस असे आपले आपण कटलेट भाजून घेतलेत. तर ह्यामध्ये कोथिंबीर आहे, कसुरी मेथी आहे, मिरचीचा वापर केला आहे, लसूण घातला आहे भरपूर. झणझणीत मस्त असे टेस्टी कटलेट करत आहोत आपण दुधी भोपळ्याचे. तर करपूस असे कुरकुरीत भाजून घ्यायचे. टमाटर सॉस दह्याबरोबर किंवा हिरव्या चटणी चटणी केली तरी सुद्धा चालते ह्याच्याबरोबर खाण्यासाठी, किंवा असे सुद्धा खूप छान लागतात.
ते एका डिशमध्ये काढून घेऊया. मी इथं टमाटर सॉस घेतला आहे खाण्यासाठी हे कटलेट. तर एक एक करून आपण इथं कटलेट ठेवूया. एकदम कुरकुरीत असे कटलेट तयार झालतेत आणि वेगळी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि अगदी सोपी आहे. तर कुठलंही साहित्य बाहेरून आणायची गरज नाही, घरामध्ये जे साहित्य आहे त्या साहित्यामध्ये सहजरित्या होणारी ही रेसिपी आहे. तर सर्व कटलेट आपण काढून घेतले आहेत एका डिशमध्ये. आणि माझ्या रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. तर कुरकुरीत हे कटलेट तुम्हाला कट करून दाखवते. मस्त असे गरमागरम आतून ह्यामध्ये कांदा आणि आपला हा दुधी भोपळ्याचा खीस किती छान दिसत आहे बघा. नक्की रेसिपी ही ट्राय करून बघा आणि असेच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.